तर आपल्याकडं तब्बल 9 कोटींचा भला मोठा बंगला विकायला आलेला आहे, तब्बल 6.5 गुंठ्यातला आणि तो पण 5 BHK आणि त्याच्या दोन हॉल आहेत, वर खाली प्रायव्हेट स्टुडिओ आहे आणि परत स्टडी, गार्डन आणि समोर तळ सुद्धा आहे. एवढा भारी की बॉलिवूडच्या पिक्चरांमध्ये आपण जसा बघतो ना, अगदी तसा आहे बरं का. आता आपण वर नाही, मधी आहे आणि आपल्या पाठीमागे बुद्ध आहेत. एवढी भारी बुद्धाची मूर्ती आहे की क्लासच. आणि पाठीमागे एक बेडरूम. लाईट लावतो, थांबा. हा, कसं आहे, डग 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 डग, भारी. तब्बल 9 कोटींचा बंगला आहे, 9 कोटींचा. विश्वासही बसत नाही. पहिल्यांदा एवढ्या महागड्या घरात आलोय बरं का. आणि त्याच्यानंतर ही स्टडी बघितली का, एवढी मोठी आहे, कसलंय. आणि या स्टडी सोबतच एवढी भली मोठी रूम. कार्यक्रमच खतरनाक विषय का, म्हणजे हॉटेलच्या 5 स्टार हॉटेलच्या रूम मध्ये आल्यासारखं आहे. बसायला, झोपायला सगळं आरामशीर एकदम खतरनाक कार्यक्रम. हा, म्हणजे आयुष्यात जे स्वप्न आहे ना आपलं, की आपलं हक्काचं, आपल्या स्वतःच, आपल्या बापाचं असं घर असलं पाहिजे, तसं घर आहे. आणि एवढंच नाही तर ह्या बंगल्याला लिफ्ट सुद्धा आहे. हे बघा, इथं लिफ्ट, अजून काय पाहिजे. आणि याच्या खाली स्टुडिओ आहे बरं का, तो पण प्रायव्हेट. जाऊ आपण, चला तिथं स्टॉप करा. आणि ही एक बेडरूम आहे बरं का, आणि ही गार्डन पण याला, म्हणजे बघा एवढी मोठी बेडरूम आहे आणि समोर देवारा पण आहे. देव प्लस आपली बेडरूम आणि हे गार्डन. मस्त चाफ्याची झाड आहेत बरं का. चला, चाफ्याचं झाड, गार्डन. आणि समोर पण आपण इथून जरी बघितलं या एक हा, हे देखो कसं आहे, समोर गार्डन आणि समोर तळे. हे समोर तळ्याचा येऊ आणि झाड, गार्डन सुद्धा आहे स्वतंत्र. खाली लॉन मध्ये बसतात, हे तुम्ही क्रिकेट पण खेळू शकता आणि फुटबॉल पण खेळू शकता, अशी जागा आहे. फुटबॉल आम्ही खेळलो, दाखवतो तुम्हाला थोड्या वेळाने. ते अशी आणि हे आहे याचं वॉशरूम बरं का. हे ह्या बेडरूमचं वॉशरूम आहे. केवढे म्हणजे लोकांच्या 1 BHK मधले रूम एवढे असते, इथं अख्खं बाथरूम एवढं भलं मोठं आहे. पाहिजे रे, खरंच पाहिजे. आणि हे कुठे आहे माहिती आहे का तुम्हाला? तर आपल्या चांदणी चौकाजवळ बावधनमध्ये. खतरनाक कार्यक्रम.
स्टार्ट.
आणि आता ही जी रूम आहे तिच्यामध्ये काय माहिती का, प्रायव्हेट स्टुडिओ आहे आणि फुल्ली इक्विप्ड, म्हणजे त्या स्टुडिओ सकट हे विकायचे बरं का. आणि त्याला तब्बल एवढे झाडे बघा, दोन दरवाजे आहेत. आणि हे आलो आपण जन्नत मध्ये, आहे की नाही? हाय आपला स्टुडिओ, ये है हमारा स्टुडिओ. कसा आहे हा भाई, स्वर्गातच आल्याचा फील आहे भारीवाला, हा आहे की नाही? एकदम डांग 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 टक डांग टक डांग टक डांग टक डांग. बस झालं इथं, बस.
स्टार्ट.
आणि आता हे जे माझ्या माग दिसतंय ना, ती अजून एक रूम आहे आणि प्लस गार्डन. एकदम खतरनाक हो कार्यक्रम आपल्याकडे. एवढं मोठं गार्डन आहे. इकडे बघा, दिसलं का नाही? आता परत इकडे बघा, हे पण गार्डन आहे. समोर झाड आहे शेवग्याचं आणि शेवगा तरुण झालाय. या, तुम्हाला बंगला दाखवू. इकडं पण गार्डन आहे आणि हे देखो हमारा बंगलो. इसे नीचे से ऊपर जाओगे, उधर जाओगे और आपको दिखेगा हमारा बंगलो. <laughs> हा बंगला आहे आपल्याकडे विकायला बरं का. बावधन आणि भुगावच्या मधी एकदम बाउंड्रीवरती, तब्बल 9 कोटींना आहे, 9 कोटींना. त्यामुळे तुमच्याकडे जर घेणारा माणूस असेल, घ्यायचं असेल, तुम्हाला राहायचं असेल, तर तुम्ही पहिला मला फोन करा, मी येतो इथं आणि तुम्ही खुशच व्हाल. गार्डन गार्डन होईल, कारण बॉलिवूडचे पिक्चरचे बंगले इथं फिके आहेत. एवढा भारी बंगला आहे हा. हॉल तर बघायचा बाकी, चला दाखवतो. तर आपला जो 9 कोटींचा बंगला आहे ना, त्याचा हा हॉल आहे बरं का. आणि ह्या हॉलमध्ये आपल्याला इथं पियानो पण आहे. म्हणजे आपण जीता था जिसके लिए गाणं ऐकलं असेल तर त्याच्यात टाणा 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 तर ते आहे. आणि इकडं अरे एकदम बढिया, एकदम भारी. आणि ही आहे याची गॅलरी. समोर समोर मॅन मेड म्हणजे हँडमेड तळ आहे, हाताने उकारलंय, त्याच्यात पाणी साचतंय. आता रिसेंटली पाऊस पडल्यामुळे त्याच्यात पाणी दिसतंय तुम्हाला. आणि अख्खी बंगलो सोसायटी आहे बरं काय, अख्खीच्या अख्खी. व्ह्यू पण भारी आहे, लोकेशन भारी आहे. तुम्हाला जर राहायचं असेल इथे येऊन तर तुम्ही पहिला मला फोन करा, आम्ही खुशी खुशीनं तुम्हाला देऊ. आणि तुम्ही 2% ब्रोकरेज आम्हाला द्या. तुमचा आनंद आमचा आनंद, आपण दोघं ढंगडंग टकडंग ढंगडंग टकडंग नाचू आणि खुश होऊ.